आजचा दिवस आहे दसरा, विजयादशमी, म्हणजेच सीमोल्लंघनाचा, मर्यादा ओलांडण्याचा, अडथळे पार करण्याचा आणि नवी दिशा गाठण्याचा. पूर्वीचे योद्धे या दिवशी सीमोल्लंघन करून शौर्य दाखवत असत, शत्रूच्या सीमारेषा पार करत. आज आपण समाजातील जुन्या रूढी, अन्याय आणि अंधश्रद्धा यांच्या सीमोल्लंघनाची गरज ओळखतो आणि सीमोल्लंघनाचं सर्वात जिवंत रूप म्हणजे स्त्री शक्ती. गेल्या 9 दिवसात नवरात्री स्पेशल स्त्रीशक्तीचा जागर या मालिकेत आपण अशा 9 स्त्रियांना जाणलं, ज्यांनी आपल्या कार्याने समाजाच्या सीमा ओलांडल्या, ज्यात कोणती तरी स्त्री शिक्षणासाठी झटली, कोणती तरी मुलाच्या भवितव्यासाठी स्वतःचं आयुष्य वाहिलं, तर कोणी समाजसेवेतून माणुसकीची नवी व्याख्या लिहिली. या सर्व स्त्रिया म्हणजे आजच्या युगातील जिवंत दुर्गा म्हणाव्या लागतील. पण या प्रेरणेइतकंच महत्त्वाचं आहे एक वास्तव, ते म्हणजे स्त्रीचं आरोग्य. कारण निरोगी स्त्री म्हणजेच निरोगी कुटुंब आणि निरोगी समाज. आजही अनेक स्त्रिया घरासाठी, कुटुंबासाठी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. पण खरी विजयिनी किंवा विजेती तीच जी स्वतःचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जपते, कारण तिच्याशिवाय समाजाच्या विजयाचं समीकरण अपूर्ण आहे. नवरात्रीच्या या दिवसात आपण पाहतो, अनेक स्त्रिया उपवास करतात. उपवास हा केवळ धार्मिक विधी नाही, तो शरीरशुद्धी आणि मनशुद्धी यासाठी एक सुंदर साधन आहे. पण अनेकदा तो चुकीच्या पद्धतीने केला जातो. दिवसभर उपाशी राहणं, नंतर जास्त तेलकट किंवा गोड खाणं, यामुळे श्रद्धा पूर्ण झाली असं वाटतं, पण आरोग्यावर याचा विपरीत परिणाम होतो. श्रद्धेचा मान ठेवत आपण आरोग्याची जपणूक केली पाहिजे. उपवास करावा, पण आरोग्याला पोषक अशा पद्धतीने, म्हणजे फळं, दूध, हलका पौष्टिक आहार घेऊन, पुरेसं पाणी पिऊन. असं केल्याने श्रद्धाही टिकते आणि शरीरही समर्थ राहतं.
आजचा हा विजयादशमीचा दिवस आपल्याला स्मरण करून देतो की जसं आपट्याची सोन्यासारखी पानं आपण एकमेकांना देतो, तसंच आपण स्त्री शक्तीचा सन्मान, तिचं आरोग्य आणि तिचं अस्तित्व हेच खऱ्या अर्थाने सोनं मानलं पाहिजे. चला तर मग या नवरात्री मालिकेच्या शेवटच्या दिवशी आपण सगळ्यांनी मिळून संकल्प करूया की आपण स्त्री शक्तीच्या विजयाला, तिच्या आरोग्याला आणि समानतेला प्रणाम करू. स्त्री म्हणजे केवळ ममता नाही, ती शक्ती आहे, प्रेरणा आहे, ती जीवनाचा पाया आहे आणि पायाची मजबूती श्रद्धा व आरोग्य या दोन्हीत दडलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या रंग अंतरंगातले या चॅनलसोबत राहा, कारण इथं प्रत्येक रंग हा जीवनातला अंतरंग उलगडणारा असतो. धन्यवाद.